दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
भारतीय जनता पार्टी वासंबे जिल्हा परिषद गटात तिरंगा रॅली. भारतातील दोनशे वर्ष जुन्या ब्रिटिश राजवटीचा अंत होऊन एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये पंधरा ऑगस्ट रोजी ब्रिटिश राजवटीतून कठोर संघर्ष करून भारताने स्वातंत्र्य मिळवले. भारताने स्वातंत्र्य मिळवले आणि एका नव्या युगाची सुरुवात झाली. भारत मातेच्या वीरांच्या त्यागाची, बलिदानाची आठवण करून देणारा दिवस असल्यामुळे भारतीय जनता पार्टी वासंबे जिल्हा परिषद वार्ड अध्यक्ष प्रणित अंकुश सांगळे यांनी परिसरात तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. तिरंगा रॅली लोधिवली येथील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक येथे येताच आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देत आशीर्वाद घेतले. यावेळी भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड उपाध्यक्ष सुधीर शेठ ठोंबरे, ग्रुप ग्रामपंचायत लोधिवली सदस्य चेतन मेश्राम, वरोसे बूथ प्रमुख रुपेश प्रबळकर, लोधिवली बूथ अध्यक्ष भगवान पार्टे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र भुईकोट, निलेश भौड, आतेश येरुणकर, नारायण येरुणकर, गौरव प्रबळकर, केशव जाधव, आशिष मोरे, ऋषिकेश पवार, रमेश पारदी, बाला भस्मा, सचिन पारदी, राकेश निरगुडा, भालचंद्र पारदी, योगेश निरगुडा, संतोष भस्मा, मनीष प्रवळकर, प्रथमेश प्रबळकर, राज प्रबळकर, यश मोरे, आर्यन मोरे, विराज प्रबळकर, साहिल जाधव आदींसह नवतरुण ग्रामस्थ नागरिक तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी भारतमातेच्या शूरवीरांच्या त्यागाची आठवण करून देत कठीण परिस्थितीतही योग्य निर्णय आणि एकजुटीने बदल शक्य आहे असा संदेश दिला. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी ब्युरो.